नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड. निवेदन श्री हरी आंबोरे पाटील. नांदेडच्या शासकीय I T I वसतिगृह अभावी विद्यार्थ्यांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी तातडीने विद्यार्थ्यांना वसतिगृह उपलब्ध करून द्यावे, अन्यथा प्रतिमहिना विद्यार्थ्यांना दोन हजार रुपये रूम भाडे मिळवून देणे याबाबत वरील विषयी निवेदन सादर करण्यात येते की नांदेड शहरातील श्री गुरु गोविंद सिंगजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I येथील मुलांचे वसतिगृह मागील आठ वर्षांपासून बंद असल्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांची मोठी हेळसांड होते आहे. शहरात राहण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात रूम भाडे भरावे लागत आहे. यामुळे विद्यार्थ्यांना आर्थिक भुर्दंड देखील सहन करावा लागतो आहे. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शहरात रूम किरायाने घेऊन राहणे शक्य नसल्यामुळे I T आयच्या विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात सापडलेले आहे. मागील आठ वर्षांपासून I T I येथील मुलांचे वसतिगृह इमारत बांधकाम रखडलेले आहे. या वसतिगृहाला आपल्या स्तरावरून तातडीनं मंजुरी मिळवून देऊन नवीन वसतिगृह इमारत बांधकामाला तातडीनं सुरुवात करावी. वसतिगृहाअभावी विद्यार्थ्यांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी तातडीनं विद्यार्थ्यांना नांदेड शहरात वसतिगृह उपलब्ध करून द्यावे, अन्यथा प्रतिमहिना विद्यार्थ्यांना दोन हजार रुपये रूम भाडे द्यावे. या मागणीसाठी दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी नांदेडच्या शासकीय I T I कॉलेजसमोर आंदोलन करीत असल्याबाबत माननीय प्राचार्य श्री गुरु गोविंद सिंगजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Nanded. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी आंबोरे पाटील, हिंगोली.
I T आयचं वसतिगृह बंद आहे. तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाचा प्रस्ताव महाविद्यालयानं पाठवून दिला आहे, पण मंत्रालयामध्ये धुळखात पडलेला आहे, त्याला मंजुरी मिळत नाही आणि त्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब
I T I कॉलेजमध्ये आलेलो आहे. मी म्हणजे अनेक ठिकाणी आम्ही राज्यात फिरतो. I T I कॉलेजमध्ये बरेचसे प्रश्न आहेत. काही ठिकाणी एवढे गंभीर प्रश्न आहे की पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही आहे, टॉयलेट साफ नाही, हॉस्टेल साफ नाही. पूर्णपणे हे गरीब विद्यार्थी आहे, यांच्यावर पूर्णपणे दुर्लक्षित केलं जात.